Viewers, मी मनीषा तेजल साडीमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. कस्टमरांची डिमांड होती, मॅडम पार्टी फंक्शनसाठी, नाईट फंक्शनसाठी रिझनेबल रेटमध्ये सुंदर अशी डिझायनर साडी दाखवा. त्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बघा तुम्ही, सुंदर असं कलेक्शन आहे. वाईन असा कलर आहे. नाईट फंक्शनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. शायनी फॅब्रिक आहे. लाईट नाईट फंक्शनसाठी लाईट्समध्ये जर घालायची असेल तर बेस्ट ऑप्शन अशी साडी आहे. साडीचा स्क्रीन स्क्रीनशॉट क्लिअर घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची बुकिंग करण्यासाठी अडचण येणार नाही. बघा वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर. साडीची प्राइस ही व्हिडिओच्या शेवटी सांगते, जेणेकरून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओला वॉच करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सुंदर असा बॉटल ग्रीन कलर बघा, सुंदर असा bottle green colour, all over साडीला कटिंग पेस्टिंग केलेलं स्टोन वर्कचं काम आहे. थर्ड कलर बघा, नेक्स्ट कलर सुंदर असा purple colour. Wow, purple colour आपल्याला असा आवडत नाही, पण आता सध्या खूप ट्रेंडमध्ये चालतोय पर्पल कलर. प्रत्येक सेटमध्ये पर्पल कलर अगदी आवर्जून येते. काठापदरामध्ये बघा, जरीमध्ये बघा, बनारसीमध्ये बघा, रेग्युलरमध्ये बघा, पर्पल कलर ह्या वर्षाचा दोन हजार पंचवीसचा अगदी ट्रेंडिंग कलर आहे. सुंदर असा maroon colour, wow, maroon colour पण काय गोड कलर दिसतोय. स्क्रीनशॉट क्लिअर घ्यायचे, कन्फ्युजन होणार नाही. नंतर तुमचा असा डीप ब्ल्यू कलर बघा, अगदी फॅन्सीमध्ये ब्ल्यू कलर आहे. हा एक पीस आपण ओपन करून दाखवतो. बघा साडी कशी दिसणार, साडी क-, समजून घ्या तुम्ही मैत्रिणींनो. बघा सुंदर अशी साडी आहे. बघा मस्त असं कटिंग पेस्टिंगचं काम आहे. ऑल ओव्हर सिक्वेन्स आहेत, साडीला ऑल ओव्हर सिक्वेन्स दिलेले आहे. अगदी टीन एजच्या ज्या मुली असतात त्यांना असे बॉलिवूड सेलिब्रिटीचे हे असले पॅटर्न बघा तुम्ही. बॉलिवूडच्या ज्या पण सेलिब्रिटी असतात ते ह्याच टाईपच्या साड्या वेअर करतात, त्याच्यावर डिझायनर ब्लाऊज बनवतात आणि साडीची ब्युटी पण वाढवून घेतात आणि साडीचं स्टायलिश लुक करतात. त्याच्यामुळे जर कोणाला स्टायलिश लुक द्यायचं असेल आपल्याला स्वतःला कमी प्राईजमध्ये तर ब्यु-, ब-, म्हणजे बेस्ट ऑप्शन पण आहे आणि ब्युटिफुल अशी साडी आहे. साडीची प्राईस बसणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त सतराशे वीस, one seven two zero all India free शिपिंगमध्ये. आज माझ्या हातात, उद्या तुमच्या हातात. जर तुम्हाला हे साडीचं कलेक्शन आवडत असेल, तेजल साडीच्या इन्स्टा पेजला जायचे, रील बघायचे आहे. रीलमध्ये छान छान साड्या घालून दाखवले जातात, खूप सुंदर साड्या असतात, साड्याही खूप छान प्रमाणात बुकिंग होतात आहे. आणि आपलं ऑफलाईन पण शॉप वीस वर्षापासून आहे. ऑन ऑनलाईन तर आपण आता आठ सात ते आठ महिन्यापासून सुरुवात केलेली आहे, पण कस्टमरांचा इतका सुंदर प्रतिसाद मिळतोय. अ, तसंच यूट्यूबला लॉंग व्हिडिओला फुल वॉच करायचे. तेजल साडी कलेक्शन हे जर तुम्ही I D search केला ना तर तुम्हाला तिथे जाऊन तुम्हाला सगळे लॉंग व्हिडिओ बघायला मिळतील. ताई काय काय कलेक्शन आणतात, प्राईस काय सांगतात, काही क्युरीज असेल तर कमेंट्स करायचे, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायचे. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल, साडी आवडली असेल तर पटकन व्हॉट्सअपला जायचे. आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे seven nine eight four six one double eight four six. या नंबरलाच आपली बुकिंग कन्फर्म होईल. पेमेंट करायचे चार ते पाच दिवसात किंवा पाच ते सहा दिवसात तुमच्या लोकेशन वाईज तुमची साडी तुम्हाला घरी रिसीव्ह होणार फ्री शिपिंगमध्ये. सगळं काही मी तुम्हाला व्हिडिओच्या याच्यात डिटेल्स सांगून देते. व्हिडिओ जर आवडत असतील तर तेजल साडीच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणी. Thank you for watching.